कार्यालयाचं उद्घाटन झालं आहे, काय संकल्पना आहे?
आपल्या कल्याणपूर्वचं भूषण, आमच्या सर्वांचे लाडके माननीय आप्पा जगन्नाथ शिंदेजी यांचा सुवर्ण महोत्सवी कार्यक्रम येणाऱ्या 29 तारखेला कल्याण पूर्व कोटे मैदान इथं होणार आहे. आणि त्यानिमित्ताने तुम्ही बघत असाल की आप्पांचं जे कार्य आहे ते फक्त कल्याण किंवा महाराष्ट्रात नाही, पूर्ण देशामध्ये आप्पांचं कार्य फार मोठं आहे. आणि आज इथे तुम्ही बघताय की सर्व महायुतीचे सर्व पदाधिकारी, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि आप्पांवर प्रेम करणे अनेक कार्यकर्ते इथे उपस्थित आहे. याच्या मागे आप्पांनी केलेले त्यांचं कार्य ही त्यांच्या कामाची पोचपावती आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात सर्व पक्ष मिळून आप्पांचा नागरी सत्कार येणाऱ्या त्यांच्या 75व्या सुवर्ण महोत्सव करणार आहेत. त्यानिमित्ताने महाराष्ट्राचे लाडके अमृत महोत्सव करणार आहेत. त्यानिमित्ताने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी, माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, तसेच माननीय राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवारजी हे उपस्थित राहणार आहेत. या निमित्ताने पत्रकारांच्या माध्यमातून एवढीच विनंती करेल की हा सोहळा आपल्या कल्याण पूर्वचं एक भूषण, एक कुठल्याही पक्षाचे जोडे कार्यालयाच्या बाहेर ठेवून त्यांचं काम करणारे, गोरगरिबांना सरळ हाताने मदत करणारे, मग ती कुठलीही मदत असो, वैद्यकीय असो, पैशाच्या स्वरूपात असो, असं अनेक वर्ष गेल्या अनेक वर्षापासून जनता दरबार कुठलंही मंत्रिपद नसताना घेणारे अशा आप्पा शिंदेंचा हा 75वा वाढदिवस आहे. आणि त्यानिमित्त आम्ही एक कमिटी बनवली आणि मोठ्या प्रमाणात आप्पांचा महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अनेक जिल्ह्यांमध्ये त्यांचे वाढदिवस साजरे होतात आणि त्याची सांगता येणाऱ्या 29 तारखेला कल्याण पूर्वमध्ये होत आहे. याचा सर्वात जास्त आनंद आम्हा सर्व पक्षातल्या सर्व कार्यकर्त्यांना आहे, कल्याण पूर्वच्या सर्व सुजाण नागरिकांना आहे आणि त्यानिमित्त हा सोहळा आयोजन केला आहे. मी या निमित्ताने आवाहन करेन की जास्तीत जास्त संख्येने आप्पांना शुभेच्छा देण्यासाठी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे.
आज कल्याण पूर्व भागातील माजी आमदार माननीय जगन्नाथ शिंदे यांचा 75वा अमृत महोत्सवी वर्ष म्हणून या ठिकाणी कल्याण पूर्व भागात साजरा करतोय. कल्याण पूर्व भागातील जरी आमदार असतील तरी देशामध्ये मेडिकल असोसिएशनच्या माध्यमातून आप्पा शिंदे यांनी मोठं नाव लौकिक मिळवलेलं आहे. कारण ज्या ज्यावेळी आम्ही बऱ्याच ठिकाणी जातो त्यावेळी जर आम्ही सांगितलं कल्याण पूर्व भागात आम्ही राहतो तर आप्पा शिंदेचं नाव त्या भागातील लोक नेहमी मोठ्या हिमती यांनी घेत असतात, गर्वाने घेत असतात आणि तुम्ही त्यांच्या बाजूला राहता म्हणजे एक चांगलं काम त्या ठिकाणी होत असेल असं ते लोक सांगत असतात. म्हणून या ठिकाणी 75वा जो अमृत महोत्सवी वर्ष आहे हा सर्व पक्षीय मिळून या ठिकाणी 29 तारखेला मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहोत. त्याचबरोबर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि अन्य मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. कल्याणपूर्व भागातील जनतेला आणि इतर लोकांना मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की 29ला होणाऱ्या या कार्यक्रमात आपण सर्वजण उपस्थित राहावं एवढीच विनंती करतो.